नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण आजचे महाराष्ट्रातील संपूर्ण कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती सावनेर या ठिकाणी 3700 क्विंटल अवकालेले कमीत कमी दर आहे 6900 रुपये क्विंटल आणि जास्तीत दर आहे 7000 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6960 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मौदा या ठिकाणी 160 क्विंटल अवकालेली जास्तीचा दर आहे 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6975 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 52 क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे 7550 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7450 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी 3100 क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे 7720 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7675 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी 1561 क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे 7400 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये क्विंटल.